नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. हिवाळा म्हटलं की सर्वात अगोदर आठवतो तो गाजर, आणि गाजरापासून बनवलेला halva तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण थोडंसं चेंज म्हणून गाजराची मस्त अशी मावा बर्फी बनवणार आहोत. झटपट तयार होणारी आहे, अगदी जास्त काही साहित्य लागत नाही. जे आपण हलव्यासाठी साहित्य वापरतो त्याच साहित्यामध्ये आठ ते दहा दिवस टिकणारी मस्त अशी गाजराची मावा बर्फी बनवणार आहोत. तर या ठिकाणी पहा, रंगही अगदी छान आलेला आहे आणि मस्त अशी बर्फी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. खायलाही तितकीच टेस्टी आहे. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक जरूर करून द्या. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन recipes येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात एवढे गाजर घेतलेले आहे. गाजर छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपल्याला हे पुसून घ्यायचे आहे. बर्फीसाठी किंवा आपल्याला हलव्यासाठी जेव्हाही आपण गाजर घेऊ ते अशा पद्धतीचे बारीक जे गाजर असतात ते आपल्याला घ्यायचे आहे. जाडसर गाजर घ्यायचे नाही, कारण त्याच्या आतील जो पिवळसर भाग असतो, व्हाईट भाग असतो, तो आपल्याला हलव्यामध्ये किंवा बर्फीमध्ये यूज करायचा नाही. त्यामुळे आपले पित्तही वाढते आणि आपली जी बर्फी किंवा जो गा halva आहे तो सुद्धा कडवट होण्याची शक्यता असते. त्यासाठी हलव्यासाठी किंवा बर्फीसाठी गाजर निवडत असताना अशा पद्धतीचे पातळसर बारीक गाजर आपल्याला घ्यायचे आहे. आता हे गाजर आपल्याला छान किसणीने किसून घ्यायचे आहे. जर गाजर जाड असेल तर त्याच्या आतील जो पिवळसर भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि फक्त वरचे जो लालसर भाग आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व जो गाजर आहे तो छान मस्त असा किसणीने किसून घेतलेला आहे. तर आता हा लगेचच आपण आता परतवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूपसुद्धा आपल्याला जास्त काही लागत नाही या बर्फीसाठी, तर दोन चमचे मी साजूक तूप वापरलेलं आहे. आता ह्या तुपावरती आपल्याला तीन ते चार मिनटं हे जे गाजर आहे ते छान असं खमंग परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती सतत परतवत आपल्याला हे गाजर छान असं परतवून घ्यायचं आहे. गॅस आपण मोठा ठेवणार आहोत, त्यासाठी आपल्याला सतत उलटणीच्या मदतीने हे गाजर छान असं तुपावरती परतवून घ्यायचं आहे. हलकासा याचा रंग चेंज झाला, हलकासा ऑरेंज कलर आला गाजराला की लगेचच आपण आपली पुढील प्रोसेस करणार आहोत. तर ह्या गाजराला परतण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटे एवढा वेळ जाणार आहे. मध्यम गॅसवरती थोडासा जास्त वेळ लागू शकतो, म्हणून मी इथे मोठ्या गॅसवरतीच हे गाजर छान असं परतवून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता गाजराचा जो रंग आहे थोडासा ऑरेंज झालेला आहे, म्हणजे तुपावरती छान असं हे परतलं गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर साधारणतः इथे मी अडीचशे ग्रॅम एवढं दूध घालत आहे, म्हणजे आपले अर्धा किलो गाजर आहे त्याच्यासाठी आपण इथे अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव लिटर एवढं दूध यामध्ये वापरलेलं आहे. दूध इथे तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आता या दुधामध्येच आपल्याला हे गाजर छान असं शिजवून घ्यायचं आहे.
गॅस आपण मध्यम ते मोठा ठेवू शकतो आणि त्यावरती हे दूध छान असं आटवून घेऊ शकतो. तर इथं आपलं जे दूध आहे हे ऑलमोस्ट आता हे आटत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. तर साधारणतः शंभर ग्रॅम एवढी साखर मी इथे वापरलेली आहे. तर यामध्ये परफेक्ट असा halva जो आहे हा गोडसर होतो, कमीही गोड होत नाही आणि जास्तही गोड होत नाही. त्यानंतर इथे मी पन्नास ग्रॅम एवढा खवा वापरलेला आहे. हा बिना साखरेचा खवा यात मी वापरत आहे. दूध आटल्याच्या नंतर साखर आणि खवा आपल्याला दोन्हीही एकसोबत घालायचा आहे आणि पुन्हा एकदा साखर आणि खवा जो आहे हा गाजरामध्ये छान असा शिजवून घ्यायचा आहे. जेव्हाही आपण गाजरचा halva बनवतो तेव्हा आपण त्यामध्ये साखर जी आहे ही सर्वात शेवटी घालतो, कारण जर साखर अगोदर घातली तर ती नंतर halva खात असताना दाताला चिकटते. परंतु आपल्याला इथे गाजराची वडी बनवायची असल्यामुळे यात आपण साखर जी आहे ही खव्यासोबतच घातलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जो खवा आहे तो छान असा गाजरामध्ये मिक्स झालेला आहे आणि दूधही पूर्णपणे आटलेलं आहे आणि साखरही आटलेली आहे. म्हणजे आपली जी हलव्याची कन्सिस्टन्सी आहे ती अशा पद्धतीची असते. परंतु आपल्याला इथे halva न बनवता वडी बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला हे अजून थोड्या वेळासाठी शिजवावं लागणार आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटं आपल्याला हे अजून छान असं शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला जो halva आहे तो जेव्हा आपण मिक्स करत असू तेव्हा हे थोडासा जडसर लागतो, तेव्हा समजायचं की आपलं वडीसाठीचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आपल्याला अजून साधारणतः तीन ते चार मिनिटं हे मिश्रण छान असं मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. सतत परतवायचं आहे, अजिबात आपल्याला गॅस कुठेही सोडायचा नाही. त्यानंतर आपण चेक करून बघणार आहोत हे जे मिश्रण आहे वडीसाठी परफेक्ट तयार झालं आहे की नाही. जसं जसं गाजर शिजत जातं तसं तसं त्याचा रंगसुद्धा चेंज होत जातो. तर सुरुवातीला जे गाजर होतं त्याचा हलकासा असा ऑरेंज रंग दिसत होता आणि आता शिजल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या गाजराचा जो रंग आहे तो मस्त असा लालसर तयार झालेला आहे. आता आपले जे वडीसाठीचे जे मिश्रण आहे हे तयार झालं आहे की नाही ते एकदा चेक करून पाहूया. तर आता हे मिश्रण मी एका प्लेटवरती थोडंसं पसरवून घेते आणि त्यानंतर हे थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं एक दोन मिनिटासाठी. हातावरती गोळा तयार करून पाहायचा. जर गोळा तयार झाला की समजायचं आपलं वडीसाठीचं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये पाव चमचाभर एवढी वेलचीची पूड टाकणार आहोत. वेलचीची पूड आपल्याला सर्वात शेवट टाकायची आहे, कारण त्यामुळे आपल्या हलव्याला छान असं फ्लेवर येणार आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत आणि जी वडी आहे ही आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायची आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जेव्हा आपण मिक्स करतो ते हाताला आपोआप जड जाणवतं तेव्हाच समजायचं वडीसाठीचं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये हा सेट करणार आहोत. त्याला मी तुपाने छान असं ग्रीस करून घेणार आहे आणि ह्यामध्येच आता जो halva आहे तो आपल्याला सेट करायचा आहे. गाजर लालबुंद असल्यामुळे आपल्या वडीलासुद्धा रंग अगदी छान येणार आहे. सर्व जे मिश्रण आहे मी थोडं थोडं करून आता ह्या ताटामध्ये छान व्यवस्थित पसरवून घेणार आहे. गरम गरम असतानाच आपल्याला छान असं हे पसरवून घ्यायचं आहे.
अगदी गाजर हलवा जसा बनवतो अगदी सेम तीच पद्धत आहे, फक्त आपल्याला जो टायमिंग आहे हा थोडा वडीसाठी जास्त लागणार आहे. गाजर हलवा थोडासा लवकर होतो आणि वडी जी आहे ही वडी बनवण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, कारण की वडीला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ते थोडंसं जास्त शिजवावं लागतं त्यासाठी. तर या ठिकाणी मी छान स्पॅच्युल्याच्या मदतीने एकसारखं असं करून घेतलेले आहे. त्यानंतर वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे गार्निशिंगसाठी, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता सर्व ड्रायफ्रूट मी यावरती टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता ही वडी आपल्याला तीन ते चार तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायची आहे. जर तुम्ही बाहेर ठेवणार असाल तर ही आपल्याला सात ते आठ तास तशीच ठेवावी लागणार आहे. फ्रीजमध्ये लवकर सेट होते. तर इथे आपले तीन ते चार तास झालेले आहे आणि आपली वडीसुद्धा सेट झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. गरम असताना ही जी वडी आहे ही व्यवस्थित कट होत नाही, त्यासाठी आपल्याला पूर्णपणे ही सेट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सुरीच्या मदतीने हे कट करून घ्यायचे आहे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये ही वडी तुम्ही कट करून घेऊ शकता, तुम्ही याला डायमंड शेप देऊ शकता, परंतु इथे मी चौकोनी आकारामध्ये ही वडी कट करून घेणार आहे. तर मस्त अशी इझिली ही कट होत आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी हलवाई स्टाईल आपली जी गाजराची बर्फी आहे ती इथं तयार झालेली आहे. तर एक वडी आता काढून दाखवते. तर वडी पहा किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल आपली जी गाजराची वडी आहे, जी बर्फी आहे ती इथं तयार झालेली आहे. यामध्ये मावा टाकल्यामुळे आपली जी वडी आहे ही अतिशय छान आणि चविष्ट लागणार आहे. ही वडी तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता आणि फ्रीजच्या बाहेर जर ठेवणार असाल तर तीन ते चार दिवस ही वडी छान टिकते. तर कशी वाटली आजची ही मावा गाजर बर्फीची रेसिपी ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.